तर इथे dhule लोकसभेचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर काँग्रेसमध्ये नाराजी नाट्य बघायला मिळतंय. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा आलेला आहे. उमेदवारी नाकारल्यामुळे दुःख झाल्याचं श्याम सनेर म्हणतायत, तर पैसा नसल्यामुळे उमेदवारी नाकारली असं सुद्धा वक्तव्य श्याम सनेर यांनी केलेलं आहे. काँग्रेस dhule जिल्हाध्यक्ष श्याम सनेर यांनी असा आरोप केलेला आहे. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी भूषण चिंचोर यांनी.
भाऊ, तुम्ही काँग्रेस पक्षाकडे उमेदवारी मागितली होती, मात्र आपली उमेदवारी नाकारल्यामुळे आपण आता पक्षाचा राजीनामा दिला, जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे, काय सांगा?
नाराजी नाट्य नाही, काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून आमचा अधिकार होता. काँग्रेस ही चळवळ आहे, चळवळीचा हा पक्ष आहे आणि चळवळीच्या पक्षाकडे सामान्य कार्यकर्त्यांनी उमेदवारी मागणं हे काही गैर नाही, पण कुठेतरी चळवळीला गालबोट लावणं, त्यांना नाउमेद करणं अशा प्रकारची भूमिका या मतदारसंघामध्ये घेतली गेली आणि सतत या महिनाभर काँग्रेस नेतृत्वाकडून आमची अवकात काढण्याचं काम सुरू होतं, आमची कुवत काढण्याचं काम सुरू होतं. आम्ही सामान्य आहोत, आम्ही राजकीय घराण्यातले नाहीत, आम्हाला वारसा नाही, आम्हाला इतिहास नाही, आम्हाला भूगोल नसलेले आम्ही कार्यकर्ते आहोत आणि म्हणून सतत चेष्टा टिंगल करण्याचं काम सुरू होतं. म्हणून ते मला वेदना झाल्या आणि मी आज व्यथित होऊन माझ्या जिल्हाध्यक्षपदाचा या ठिकाणी राजीनामा दिलेला आहे. मी पक्ष नेतृत्वाला माझ्या स्वार्थापेक्षा मला भारतीय जनता पार्टीचा पराभव करायचा आहे, मी संविधानाचा पूजक आहे, म्हणून या मतदारसंघातला उमेदवार तात्काळ बदलून दिला पाहिजे. आमची मागणी आमच्या नेतृत्वाला की तुम्हाला आमचा द्वेष असेल तर तुम्ही या मतदारसंघातला एखादा चांगला सक्षम माणूस शोधा, त्याला उमेदवारी द्या आणि उमेदवार त्वरित बदलवा. आम्हाला भारतीय जनता पार्टीच्या पराभवासाठी सज्ज राहण्यासाठी वेळ दिला पाहिजे.
dhule ग्रामीणचे आमदार कुणाल पाटील यांच्याकडे प्रदेश काँग्रेसचं कार्याध्यक्ष पद आहे, ते धुळ्यातीलच आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा केली आहे का किंवा आपल्या नाराजीबद्दल त्यांना कळवलंय का?
हे बघा, कुणाल बाबा हे आमचे नेतृत्व आहे. आता कुणाल बाबांचं पक्ष नेतृत्वाने ऐकलं नाही असा अर्थ याच्यातून होतो किंवा काय, का त्यांच्या शब्दालाच आता पक्षामध्ये किंमत राहिली नाही, या बाबतीत मला देखील अजून सविस्तर माहिती मिळालेली नाही. मी तर त्यांच्याकडे उमेदवारी मागितलेली होती, त्यांच्या सहमतीनेच माझी जिल्ह्यातून मागणी होती. म्हणून आता मला हा प्रश्नच आहे की आमच्या नेतृत्वाचंही शब्दाला किंमत राहिलेली नाही का, हा माझ्याही मनामधला प्रश्न आहे.
कॅमेरामॅन प्रदीप राजपूतसह भूषण चिंचोरे, pudhari news, dhule.